हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. बंगालला आलो आहे, आता बंगालचं रुटीन सुरू झालं. सकाळी आपला अर्णव स्कूलला गेलाय. सकाळी काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण आज ना भरपूर म्हणजे भरपूर दिवसातून अर्णव स्कूलला गेला. थोडंसं मला पण आवरायला वेळ झाला, त्याला पण आवरायला वेळ झाला, थोडी आमची गडबडच झाली. तर तो गेलाय स्कूलला, लवकर स्कूलमधून येणार आहे. आणि आता माझं स्वयंपाकाचं चाललंय. कपडे वगैरे पण धुतल्यात, भरपूर अशी कपडे धुतल्यात, कारण प्रवासाची कपडे होती ना, तर मी ती सकाळी धुवून टाकली. आणि कालचा ड्रेस रात्री आंघोळ केली तर आहे आज घातलाय, कारण आज एवढी कपडे होती म्हटलं नको चेंज करायला, रात्रीमध्ये काय एवढी खराब नाही झाली तर आहे तेच घातलाय. त्याच्यानंतर स्वयंपाक चाललाय. आज एक मराठी ताई पोस्टिंग चालल्या, त्यांना मला स्वयंपाक बनवून द्यायचा आहे. तर डाळ वगैरे आता शिजायला ठेवल्या, कणिक मळून घेतल्या, झाडू मारला, फरशी वगैरे काही नाही. तर थोडीफार कामं आवरल्यात. चला तर आता पटपट मी बाकीचा स्वयंपाक करून घेते आणि बघूया माझं आजचं रुटीन काय काय आहे. माझी आज फ्रेंड पण जाणार आहे, थोडं वाईट पण वाटतंय, त्यात थोडं लवकरच पोस्टिंग आलंय. चला काही हरकत नाही. आणि तुम्हाला मी कपडे दाखवतो, आज कपडे किती धुतल्यात. चला बॅक कॅमेरानं दाखवतो. आणि बघा एवढी सगळी कपडे, काही कंबल वगैरे पण धुतल्यात, कारण म्हटलं आता दिवाळी वगैरे आहे ना, तर सगळे कपडे धुवून टाकावी. डबे वगैरे सगळे आपल्या गॅलरी वगैरे पण धुतले आहे. तर छान आता कपडे सुकल्यात. आणखी आहेत वॉशिंग मशीनमध्ये, थोडी हातानं धुतलेली पहिल्यांदा टाकल्यात, मशीनमधले आहेत अजून. ही सगळी नवीन याचा कलर वगैरे जातो ना, त्या कपड्यांना हातानंच धुवून घेतल्यात. आणि जी बाकीची आहेत त्यांना अजून मशीनमध्ये आहेत ती. तर चला आवरते पटपट. आणि आपलं हे झाड आहे ना, तर बघा किती मोठं झालं एका महिन्याभरात. आणि त्या मराठी ताई आहे त्यांनी याला पाणी घातलंय, तर खूप मोठं झालं, इथपर्यंत गेलंय आता. आम्ही जाताना इथपर्यंतच होतं, आता खूप मोठं झालं तर छान वाटतंय. आणखी घरामध्ये जे झाड होतं ना ते आपलं खराब झालं, त्याला पाणीच नाही मिळालं. जाताना मला बाहेर ठेवून जायचं होतं, पण मी विसरून गेली गडबडीमध्ये. त्या ताई म्हटल्या होत्या तुम्ही बाहेर ठेवून जावा, मी त्याला पाणी वगैरे घालते. तर मी विसरले. आपला कुणाल घरी आहे, मस्त खेळायचं चाललंय. झाड आपल्या घरामध्ये होतं ना ते पूर्ण खराब झालंय. आता बघूया, मी त्याला पाणी घातले, थोडं उन्हामध्ये पण ठेवलंय, तर ठीक झालं तर ठीक, नाही तर मग काय वाईट तर वाटतंय. कारण मी जरा जर बाहेर ठेवलं असतं ना तर ताईनी पाणी घातलं असतं. खराब झालंय ना त्याचं थोडंफार तर वाईट वाटतंय, कारण छान दिसत होतं आपल्या बेडरूममध्ये होतं ना. तर पण चला काही नाही, आता आपण काही करू शकत नाही. जेव्हा बाहेर ठेवायचं तेव्हा मी विसरून गेली गडबडीमध्ये, कारण गावी जायच्या वेळेत कोणकोणती कामं करायची सगळं विसरतंय.
हे छान झाड बघून खूप छान वाटतंय. चला तर आता स्वयंपाक. आणि चला आता स्वयंपाकाची गडबड. मला दोडक्याची भाजी पण बनवायची होती. एका साईडला डाळ पण लावलेली कुकरला. तर चला आता पटपट स्वयंपाक आवरते. त्या ताईंना स्वयंपाक द्यायचा होता आणि त्या लवकर दुपारी एक दीडच्या दरम्यान निघणार होत्या, तर सकाळचा स्वयंपाक द्यायचा आहे. माझी चालली आहे आता स्वयंपाक बनवायची तयारी. आणि वाईट तर वाटते कारण त्या माझ्या जवळच राहत होत्या आणि एकदम छान आमची मैत्री झाली होती. त्या आणि मी बरोबरच आलो होतो पोस्टिंग, पण आता त्यांचं अचानक लवकर पोस्टिंग आलं. माहिती होतं कारण त्यांना जावं लागणार. त्यांच्या मिस्टरांनी ना भाऊनी त्या एक एक्झाम दिली होती, त्याच्यामध्ये त्यांचं सिलेक्शन झाले, त्यामुळे त्यांची अचानक पोस्टिंग आली. तर त्यांना पण इथं अजून राहायचं होतं, पण आता काय जायचं आहे तर गेलंच पाहिजे. माझा स्वयंपाक वगैरे बनवून झाला, त्यांना जेवायला वगैरे दिलं आणि नंतर आता मी इथं आली होती त्यांना हेल्प करायला थोडंसं पॅकिंग वगैरे, कारण जे भाऊ आहेत ना ते अगोदर गेल्यात, ताई आता नंतर चालल्यात. फौजी त्यांना सोडायला जात आहेत हावडा स्टेशनपर्यंत. तिथून त्यांची ट्रेन होती. भरपूर असं साहित्य होतं त्यांचं, पण त्यांनी साहित्य सगळं बुक केल्यामुळे त्यांना काय एवढं जास्त हे नाही, टेन्शन नाही. फौजी आणि फौजींचे फ्रेंड असे दोघंजण निघाले होते ताईंना सोडायला. तर वाईट तर वाटतंय कारण खूप छान आमची मैत्री होती. वाटलं नव्हतं त्या एवढ्या लवकर जातील सोडून. आत्ता तर त्या आल्या होत्या, आत्ता तर आमची छान अशी ओळख झाली होती. आणि नवीन असताना त्यांनी पण जास्त काही बोलत नव्हत्या, मी पण नाही, कारण नवीन नवीन असलं थोडं वाटतंच. आणि त्या पंढरपूर साईडच्या आहेत, तर छान वाटते आपल्या महाराष्ट्राच्या आपल्या जवळचं कोणतरी होतं आपल्या जवळ. पण चला काही नाही, आता पोस्टिंग आली आहे तर जायला तर पाहिजे. आणि आता त्यांच्यासाठी इथं रिक्षा वगैरे बोलवली, तर ते आता इथून रिक्षामध्ये बसून जातील स्टेशनपर्यंत. फौजी गेले होते गाडी करून मोठी, तर फौजी त्यांना मग ट्रेनमध्ये वगैरे साहित्य सगळं बसवू बसून मग फौजी पाठीमागे येतील. तर आता इथं आले.
चला बाय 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 बाय.
आणि ताईंना आता रिक्षाला वगैरे बसवलं. भाऊ नाहीत बरोबर ना, त्यामुळे थोडं वाईट वाटत होतं, एकट्या कशा जाणार. त्यांचं लहान बाळ पण होतं, त्यांच्यासोबत त्यांची नंदुबाई पण होत्या. त्या दोघी मिळून बाळाला घेऊन त्यांचं पोस्टिंग दिल्लीला आलं आहे, तर ते आता दिल्लीला गेल्यात. तर इथून ना एकच ट्रेन होती, त्यांना काही ट्रेन वगैरे बदलायची नव्हती. तिथं गेल्यानंतर भाऊ येतील न्यायला. तर आता गेल्यात त्या, थोडं वाईट तर वाटते कारण खूप छान आमची मैत्री होती. थोडेसेच दिवस आम्ही एकमेकांना म्हणजे एकमेकांजवळ राहिलो, पण आमची दोस्ती खूप छान अशी झाली होती. असं जास्त फौजी वाईफचं ना दोस्ती होती आणि त्यांना सोडून जावं लागतंय, कधी लवकर कधी उशिरा, पण असंच आहे. जिथं जाईल तिथं नवी दोस्ती करायची. त्यांचं पोस्टिंग आल्यावर त्या निघून जातात, आपलं पोस्टिंग आल्यावर आपण निघून जातो. थांबायचं म्हटलं तर थांबता येत नाही, कारण आपल्या फौजी म्हणजे आर्मीचे रूल आहे, तीन वर्ष झाले की पोस्टिंग तर येणारच. तर चला काही नाही, आता हळूहळू सवय होईल. थोडंसं वाईट तर वाटतंय, एक दोन दिवस जातील, परत मग आपल्या कामाच्या रुटीनमध्ये म्हणजे आपण बिझी झालो ना तर एवढं काही वाटणार नाही. आणि गावाकडनं आलो त्याच्यानंतर माझी फ्रेंड पण मला सोडून लांब गेली, त्याचं आणि वाईट वाटत होतं. त्यांचं बाळ होतं ना, ते आपल्या घरी यायचं खेळायला अर्णव कुणाल सोबत, तर छान वाटायचं, गावाकडल्यासारखं वाटायचं. त्या पण यायच्या बसायला, तर मला पण करमून जायचं.
तर चला, अजून आपली ना कालची साफसफाई राहिली होती थोडीफार, तर मला आता ती साफसफाई करून घ्यायची आहे. तर तुम्ही करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया आता दिवसभराचं रुटीन काय काय आहे.
आणि आज ना दिवसभर बिझी रुटीन होतं, कारण गावाकडून आलोय म्हटलं घरात कामं तर असणारच. भरपूर अशी सकाळपासून पण कामं केली. त्या ताई गेल्या त्याच्यानंतर ना घरातली कामं सुरूच होती माझी दिवसभर. फ्रीज वगैरे लावला, बाकीचे जे खाण्यापिण्याचे साहित्य होतं, बिस्किट वगैरे फौजीने कॅन्टीनमधनं आणलं होतं, ते सगळं व्यवस्थित लावलं. आणि जाताना इथं ना हा गव्हाचं पीठ काही शिल्लक होतं, तर म्हटलं त्याला आता चावून बघूया त्याच्यामध्ये काही किडा वगैरे झाला आहे का, कारण आपल्याला गावाला जाऊन पंधरा वीस दिवस तर झालेच होते. तर म्हटलं काही किडा वगैरे असेल तर मग फेकून द्यायचं, पण जास्त काही किडा वगैरे झालेच नव्हते. मग छान त्यांना चावून घेतलं आणि जे जास्त खालू म्हणजे आहे ना ते थोडंसं फेकूनच दिलं, म्हटलं नको जास्त पण घ्यायला. तर चाललंय आता घरातलीच कामं, दोन चार दिवस जाणार, कारण गावाकडनं आलं की थोडं सगळं सेट व्हायला ना टाईम तर लागतेच. तर आता दोन चार दिवस जातीलच. माझं सगळं साहित्य वगैरे अजून लावायचं आहे, कपड्यांच्या बॅगा वगैरे आहेत अजून लावायच्या, कामं तर भरपूर आहेत. आणि पीठ वगैरे ना चाळून ठेवलं.
चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
त्याच्यानंतर म्हटलं आहे टाईम माझ्याकडे, तर आता बॅगा वगैरे लावूया. बॅगातली जी कपडे होती ना ती लावूया, कारण अर्णव कुणाला तर रोजच्या रोज कपडे लागतात डेली वेअरचे, तर ते मग बॅगातून घ्यायचं, परत बॅग बंद करायचं, खूप अवघड होतंय. आणि आज संध्याकाळी जास्त काही स्वयंपाक नव्हता करायचा, कारण सकाळी त्या ताईंना नेण्यासाठी वगैरे मी भरपूर असा स्वयंपाक केलता, थोडा शिल्लक आहे. तर म्हटलं चला आज सगळी कामच आवरून घेऊया. आणि अर्णवला सांगत होती मी, आता हा छोटा शर्ट झाला तर हा तू घरामध्ये यूज करून घे, कारण जास्त छोटा पडला तर मग काय त्याचा फायदा पण होणार नाही. आणि चालले आता इथली नवी कपडे कोणती, पुराणी कोणती, हे सगळं वेगवेगळं ठेवत्या. आणि चला आता मी सकाळपासून आज कामातच आहे, जास्त काही बोलायलाच मिळालं नाही. भरपूर अशी कामं आहेत, कारण गावावरून आलोय म्हटल्यानंतर सगळी साफसफाई, कपडे आता लावायचे आहेत. जाताना बॅगा वगैरे भरायला खूप छान वाटतं, कारण गावी चाललोय आनंदच वेगळा असतो. पण आल्यानंतर आता त्या सगळ्या बॅगामधले सगळे कपडे काढायचे, व्यवस्थित लावायचे, खूप कंटाळा पण येतो, कारण गावाकडं आल्यानंतर थोडं मन पण दुःखी असतं, गमत पण नाही, असं कसं उदास उदास वाटतंय. पण चला हे सगळे कामं आताच केली तर बरं आहे. परत अर्णव कुणालचे स्कूल सुरू होतील माझ्या मैत्रिणी, त्यामुळे आणखी वाईट वाटते. गावाकडनं आलो, गावाकडची आठवण आधी येतच होती, तर त्या ताई पण गेल्या, आणखी वाईट वाटते. चला काही नाही, कारण पोस्टिंग आले तर सर्वांना तर जायलाच पाहिजे. आणि फौजी पत्नींना ह्या सगळे दिवस म्हणजे नाही का करावंच लागतात ॲडजस्ट, कारण आता पहिलीच वेळ नाही, असं भरपूर वेळा झाले की आमच्या आवडीच्या मैत्रिणी, जवळच्या मैत्रिणी आम्हाला सोडून जात आहेत, आम्ही पण जातोय त्यांना सोडून.
तर हे काय नवीन नाही. चला तर आता आता मला ती सगळी कपडे फोल्ड करायचे आहेत आणि त्याच्यानंतर थोडा चहा वगैरे बनवतो. अजून जेवलेली भांडी आहे ती पण आरामात आता घासते. भरपूर अशा सगळे गॅलरीमध्ये नेणार आणि तिथंच घासणार. तर चला आवरते पटपट, नंतर बोलते.
युट्यूब फॅमिली, आज मी चाललोय माझ्या गिटार क्लासेससाठी. चला मी जातो.
चला बाय बाय. आज ना अर्णवचे गिटार क्लासेस सुरू झाल्यात, तर फौजी चालल्यात सोडायला. आणि गावाला जायच्या आधी अर्णवचं ॲडमिशन केलं होतं गिटार क्लासेससाठी, पण तिथं गिटार पाहिजे होतं आणि गिटार आपलं गावी असल्यामुळं त्याला काही जाता आलं नाही. आता येताना आपण घेऊन आलोय. आज फौजी चालले आहेत अर्णवला गिटार क्लासला सोडायला. चला तर मग त्यांना बाय बाय करूया. आज ना आपला अर्णव चाललाय गिटार क्लासेसला. आजचा पहिलाच दिवस आहे आणि कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय,
काहीतरी वेगळं शिकायला मिळते. रोज अभ्यास वगैरे तर आहेच, पण आजपासून तो गिटार क्लासला चाललाय. छान वाटतंय ना?
हा.
जा पप्पा गेल्यात, जा वेळ होतोय. कसं वाटतंय सांग बरं का आल्यावर. छान छान.
ठीक आहे.
चला बाय बाय बाय.
बाय
आणि अर्णव आपला गेलाय गिटार क्लासला, फौजी आणि कुणाल गेल्यात सोडायला. चला तर आता मला घरातली कामं आवरायची, सकाळची वेळ आहे, नऊ वाजल्यात. तर करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया दिवसभराचं रुटीन. आणि कालचा व्हिडिओ आपला अर्धवट राहिला आणि हा दुसरा दिवस होता, सकाळची वेळ होती. फौजी अजून सुट्टीवर होते, त्यामुळे सगळं आरामात चाललंय. अर्णवचा आज पहिला दिवस आहे गिटार क्लासेसचा. तो खूप एक्सायटिंग होता गिटार क्लासला जाण्यासाठी आणि फौजींना आवडतं, मुलांनी शिकायला पाहिजे नवीन नवीन काहीतरी. तर चला म्हटलं, अर्णव म्हटला पप्पा मला जायचं आहे शिकायला, तर चालल्यात आता ते सगळेजण. चला कुणाला आपला बाय बाय करतोय. मला पण घरामध्ये ना भरपूर अशी कामं आहेत, म्हणजे थोडंसं उठायला उशीर झाला की कामं पण हळूहळू चालत आहेत. बाकीचं आवरून घेते मी तोपर्यंत. आणि चला आमच्या सर्वांचा नाश्ता झालाय, कारण अर्णवला लवकर जायचं होतं. मी आज नाश्त्याला पोहे बनवले होते, तर छान आता नाश्ता झालाय. भांडी वगैरे क्लीन करायचे आहेत. कपडे भरपूर होते, उठल्या उठल्या पहिले कपडे धुतले. आता दोन तीन दिवस तर जाणार आहे कपड्यामध्ये. गावाकडून आलं की कपडे, भांडी आणि झाडू हे सगळं तर असतंच. तर चला आता किचन आवरून घेते आणि बघू बाकीचं काय काय आवरायचं आहे आता. हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ खूप मोठा होतोय. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला बंगालचे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग बाय बाय.